एका म्हाताऱ्या आईने आपल्या मुलाला शिकवण्यासाठी खूप मोठं कर्ज घेतलं. घेतलेल्या पैशातून तिने आपल्या मुलाला खूप काही शिकवलं. शिकल्यानंतर तिने आपल्या मुलाला परदेशामध्ये कामासाठी पाठवून दिलं. आता त्या भोळ्या आईला आशा होती की आपला मुलगा परदेशामध्ये जाईल आणि आपलं कर्ज फेडून टाकेल. आता बरेच दिवस होऊन गेले होते, त्या मुलाने आपल्या घराकडे कधीही फोन केला नाही आणि कर्जाचे पैसेही फेडण्यासाठी पैसे दिले नाही. आता म्हातारी आई कासावीस झाली होती. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली आणि दरवाजामध्ये एक बँकेचा ऑफिसर आला होता. बँकेचा ऑफिसर त्या म्हाताऱ्या आईला म्हणाला, अहो आजी, जवळपास एक वर्ष होऊन गेलेला आहे, कर्जाचा एकही हप्ता तुम्ही अजून भरलेला नाही, कृपा करून कर्जाचे पैसे देऊन टाका. त्या बिचाऱ्या आईने त्या ऑफिसरच्या समोरच आपल्या मुलाला पैसे मागण्यासाठी फोन केला, पण त्या मुलाने आपल्या आईचा फोन उचललाच नाही. त्यानंतर ती आई त्या ऑफिसरला म्हणाली, अहो साहेब, काय सांगायचं तुम्हाला, माझा मुलगा अमेरिकेला जाऊन एक वर्ष झालेला आहे, पण कधीही त्याने पैसे पाठवून दिलेले नाहीत, ना कधी फोन उचलला. त्यानंतर त्या बँकेच्या ऑफिसरने त्या मुलाला थोड्या वेळानंतर आपल्या फोनवरून फोन केला. त्यानंतर त्या मुलाने लगेचच त्याचा फोन उचलला. तो ऑफिसर त्या मुलाला म्हणाला, अहो साहेब, तुमच्या आईला पंचवीस लाखाची लॉटरी लागलेली आहे, पण तुमच्या आईच्या खात्यामध्ये कर्जाचे पैसे न भरल्यामुळे थकबाकी आहे. जर तुम्हाला लॉटरीचे पंचवीस लाख हवे असतील तर सुरुवातीला पाच लाख रुपये तुमच्या आईच्या अकाउंटवरती भरावे लागतील, तरच तुम्हाला लॉटरीचे पंचवीस लाख रुपये मिळतील. त्यानंतर त्या मुलाने लगेचच आपल्या आईच्या अकाउंटवरती पाच लाख रुपये पाठवून दिले. मुलाने लगेचच आपल्या आईला फोन केला आणि सांगितलं की आई, तुला पंचवीस लाखाची लॉटरी लागलेली आहे, ते पंचवीस लाख तुझ्या अकाउंटवरती आले की लगेचच मला फोन कर, मी ते पंचवीस लाख माझ्या अकाउंटवरती पाठवेन आणि ही गोष्ट कोणालाही सांगू नको. बिचारी आई आपल्या मुलाला म्हणाली, बाळा, मी एवढ्या वर्षापासून तुला फोन करत आहे, पण तू कधीही फोनचं उत्तर दिलं नाहीस, पण लगेचच लॉटरीचे नाव ऐकताच तू मला परत फोन केलास. कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की बँकेच्या साहेबांनी बरोबर केलं की चुकीचं. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.